नमस्कार मित्रांनो, मी doctor Tushar Mhapankar, E N T surgeon. अकस्मात होणारा बहिरेपणा म्हणजे काय ते आपण आज बघणार आहोत. तत्पूर्वी मला जरा तुम्हाला कानाची माहिती जरा काय झटकन करून द्यायची. हा आपला कान असे, हा कानाची रचना अशी असते. हा कान, हा बाहेरचा कान, हा कानाचा पडदा. कानाचे तीन भाग असतात, बाहेरचा, मधला आणि आतला. हा पडदा आहे, तर पडद्यापर्यंत बाहेरचा कान, हा मधला कान आणि हा आतला कान. आलं लक्षात? बाहेरच्या कानात ॲक्च्युली वॅक्स साठू शकतं, या मधल्या कानात सर्दी साठू शकते आणि हा आतला कान. तर हा जो आतला कान आहे तो ॲक्च्युली अतिशय महत्त्वाचा कान आहे, कारण त्याच्यामध्ये ऐकायची नस असते इथे इथे आणि ती नस जेव्हा का अकस्मातरित्या कमकुवत होते किंवा वीक होते किंवा बंद होते, त्याला आपण अकस्मात होणारा बहिरेपणा असं म्हणतो. आणि मी तुम्हाला आज हे सगळं का सांगायला आलो याचं कारण असं की you know या बहिरेपणामध्ये आपल्याला पहिले चोवीस तास हे अतिशय महत्त्वाचे असतात. म्हणून आपल्या स्वतःला प-, कळलं पाहिजे की आपल्याला हा अकस्मात हा बहिरेपणा झालेला आहे आणि त्या पहिल्या चोवीस तासामध्येच त्याचा इलाज करायला हवा. जर आपल्याला का तो गोल्डन पिरियड जो असतो पहिल्या चोवीस तासाचा, जर तो निघून गेला तर मात्र नंतर काही उपयोग होत नाही आणि आपल्याला कायमचं बहिरत्व येतं. म्हणून मी आज तुम्हाला खास हे सांगायला आलो की how to identify, कसं ओळखावं. आता ह्याची कारणं काय आहेत? पहिलं गोष्ट म्हणजे व्हायरल. आपल्याला कधीही you know viral infection झालं, व्हायरल सर्दी किंवा व्हायरल इन्फेक्शन, तर आपल्याला असं व्हायची शक्यता असते. आणि काय होतं बघा, टिपिकली ना आज आपण चांगले असतो, आज आपण झोपतो, थोडीफार सर्दी असते आणि झोपून सकाळी उठल्या उठल्या आपल्याला एक कान कंप्लीट बंद झालेला असतो, काही ऐकायला येत नाही. तर ते ॲक्च्युली व्हायरल इन्फेक्शन. आता याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. सर्दी जाऊनसुद्धा असं होतं, परंतु परंतु त्या सर्दीमध्ये का जर व्हायरस जर असले तर ते व्हायरस का त्या मध्यकर्णातनं ते आतल्या कानात जाताना आपली नस पूर्ण बिघडवून टाकतात, पूर्णतः बिघडवून टाकतात. तर ते आपल्याला ओळखता आलं पाहिजे. तर दुसरी गोष्ट म्हणजे लाऊड साऊंड्स. लाऊड साऊंड म्हणजे काय, जर समजा आपण कुठे you know लग्न कार्याला गेलो किंवा कुठल्या मोठ्या फंक्शनला गेलो आणि मोठं डी जेचं हे बॉक्स आहे तो उभारलेला आहे आणि मग तुम्ही ते ऐकताय आणि जर समजा तो बॉक्स तुमच्या आपल्या एका कानाशी असला तर ते सारखं तुम्हाला कानाला त्याचे हादरे बसून बसून आपली कानाची नस पूर्ण निकामी होऊ शकते. तुम्ही तिकडनं घरी आलात की तुम्हाला एक कान पूर्ण सुन्न झालेला असतो आणि तुम्हाला त्या कानाने काही ऐकू येत नाही आणि प्लस त्या कानाने एक एक प्रकारचा असा का गुणगुणण्याचा का आवाज चालू होतो. आता you know फटाके, दिवाळीमध्ये खूप फटाके उडवले जातात, कारण ते फटाके मोठ्या आवाजाचे फटाके असतात. त्या फटाक्याने कित्येक लोकांचे कान जातात. आमच्याकडे प्रत्येक दिवाळीला खूप लोकं अशी येतात, एस्पेशली वयस्कर लोकं येतात का फटाक्यामुळे का दोन दुष्परिणाम होतात. एक म्हणजे कानाचा पडदा फाटू शकतो, का तो रिपेअर होऊ शकतो लगेच, त्याचा प्रश्न नाही आहे, परंतु का त्या आवाजाच्या हादऱ्यामुळे you know नस कमजोर होते. तर ती you know नस कमजोर झाल्याचं आपल्याला लक्षात यायला पाहिजे ताबडतोब. आलं लक्षात? ते दुसरं. का तिसरं म्हणजे आपल्याला आंतरकर्णाला एक प्रकारचा रक्तप्रवाह असतो, तर तो रक्तप्रवाह जर समजा कुठे काही खंडित झाला, कानाच्या आतल्या ज्या रक्तवाहिन्या असतात ना, म्हणजे या आंतरकर्णाच्या, म्हणजे आता मी तुम्हाला दाखवलं ना कान हा ह्याच्या, तर त्या रक्तवाहिन्या अगदी you know micro vessels असतात. मायक्रो म्हणजे अगदी सूक्ष्म असतात, ते आपल्याला नुसत्या डोळ्याने सुद्धा दिसू शकत नाहीत. तर त्या रक्तवाहिन्यामध्ये रक्तप्रवाह जात नाही, काही गाठी होतात. विशेषतः डायबिटीज ज्यांना आहे, हायपरटेन्शन ज्यांना आहे, त्यांना हा त्रास व्हायची शक्यता आहे. अतिशय इम्पॉर्टंट सांगतो तुम्हाला मी आता हे पुढचं म्हणजे मुलांमध्ये, बऱ्याचशा मुलांमध्ये काही व्हायरल आजार होतात, का फॉर एक्झाम्पल कांजण्या होतात, गोवर, गालगुंड, त्याच्यामुळे त्यांचे कानाची नस पूर्ण निकामी होते, पूर्ण कमजोर होते. आता याच्यामध्ये काय आहे माहिती आहे का, की मुलं जनरली कान दुखला का तर ते रडतात, तर ते सांगतात. जर त्यांना काही ऐकू येत नसेल तर ते कोणाला काही सांगत नाहीत. पण जर समजा तुम्हाला एखादं तुमचंच मूल सांगतंय की आई बाबा का हा की मला त्याला you know काही ऐकू येत नाही आहे, कानाने ऐकू येत नाही आहे, तर त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका, ताबडतोब त्याला घेऊन जा डॉक्टरांकडे. आणि कोण doctor? E N T surgeon. की आम्हाला कळतं की ते वॅक्समुळे, सर्दीमुळे किंवा त्याचं का नस निकामी झाली आहे. नस जर निकामी झाली असेल तर मात्र त्याला ताबडतोब पहिल्या चोवीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये इलाज करायलाच हवा, नाहीतर you know त्या मुलाला बहिरेपणा कायम सुद्धा आलं लक्षात. त्यामुळे हा बहिरेपणा अतिशय महत्त्वाचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याच लोकांना हेड इंजुरी होतात, डोक्याला मार लागतो, स्कल फ्रॅक्चर्स होतात. त्यामुळे हे जे हाड असतं कानाचं, त्याला आपण टेम्पोरल बोन म्हणतो, का तर त्यातनं कधी कधी हे फ्रॅक्चर जातात, किंवा कधी कधी आपले कानाचे इन्फेक्शन्स असतात, मग कानातनं पू वाहत असतो, हाड सडतं, ते सडलेला जो पार्ट आहे का तो जर आपल्या का आपल्या या भागात गेला, हे हाड इकडचं सगळं सडून तो जर आपल्या इथे गेला तर मात्र आपल्याला लगेच बहिरत्व येतं आणि त्या केसमध्ये आपल्याला चक्कर आल्यासारखं सुद्धा वाटायला लागतं. आलं लक्षात?
हेड इंजुरी आणि you know infection आत गेलेला जो बहिरेपणा का तो जनरली बरा होऊ शकत नाही. परंतु हे हे बाकीचे जे तुम्हाला मी सांगितले त्यांना पहिले चोवीस तास हा which we call it as a golden period for the ear. आता ह्याला डायग्नोज कसं करायचं? हा तुम्हाला असं कधी झालं की अचानक कान बंद पडला आहे की तो कान वॅक्समुळे, सर्दीमुळे, हे तुम्ही आधी स्वतः चेक करा. तेच तुम्हाला आता मी सांगणार आहे की चेक कसं करायचं. जनरली कसं असतं, जर समजा you know सर्दीमुळे जर समजा वॅक्स वॅक्समुळे किंवा सर्दीमुळे जर समजा आपला कान बंद झालेला असेल, वॅक्स म्हणजे इकडे, सर्दी म्हणजे इकडे मध्यकर्णामध्ये, तर you know आपला बोललेला आवाज तो का त्या बहिऱ्या झालेल्या कानामध्ये घुमतो इकडे याच साईडला. आलं लक्षात? त्याला एक प्रकारची सिम्पल टेस्ट आहे. आता बघा, आता तुम्ही माझा व्हिडिओ बघताय तर तुम्ही एक काम करा की एका बोटाने कान बंद करा, हा फक्त म्हणजे ह्या बोटाने ही जी कानाची पाळी आतमध्ये हे करा, दाबा किंवा आतमध्ये बोट घालून कान बंद करा आणि तुम्ही एक दोन तीन बोला, जोरात बोला, एक दोन तीन चार, आणि बघा तुम्हाला का तुमचाच आवाज तुमच्या या कानामध्ये घुमेल. त्याप्रमाणे आपल्याला you know सर्दीमध्ये असं घुमतं, वॅक्समध्ये असं घुमतं, जो कान बहिरा आहे त्यात तो आवाज येतो. परंतु जर समजा तुमची एक नस कमजोर झाली असेल तर मात्र हा आवाज तिकडे घुमणार नाही का तो आवाज विरुद्ध दिशेला घुमतो. आलं लक्षात तुम्हाला मी काय म्हटलं ते? नंबर दोन, तुम्ही जर इथे टॅप केलं नुसतंच, तुमचे हे दोन्ही कान चांगले आहेत तर तुम्हाला हा आवाज दोन्ही कानाने इक्वल ऐकायला येतो. आलं लक्षात? पण जर तुमचं वॅक्स आहे किंवा सर्दी आहे, हा परत करा, आता हा कान असा बंद करा आणि तुम्ही हा कान असा बंद करा, पूर्ण बंद करा आणि इकडे टॅप करा, बघा तुम्हाला त्या कानाने ऐकायला येते. आलं लक्षात? म्हणजे बस सर्दी असेल, जर तुम्हाला वॅक्स असेल तर तुम्हाला हा आवाज तिकडे ऐकायला येईल, ते आपण बरं करू शकतो. परंतु हा जो आवाज जर आपण असा टॅप केलं, हा नॉर्मल केसमध्ये आपण जर टॅप केला आणि तो आवाज तिकडे येत नाही आहे, विरुद्ध दिशेला येतोय. म्हणजे जर समजा हा कान बहिरा आहे, बहिऱ्या कानाला तो आवाज येत नाही आहे, तो आवाज विरुद्ध कानाला जातोय, तर मात्र ते एक नसचा बहिरेपणा असल्याचं दाट लक्षण असतं. त्यामुळे त्या केसमध्ये ताबडतोब जाऊन डॉक्टरांना दाखवा, कारण परत सांगतो चोवीस तास म्हणजे हा गोल्डन पिरियड. आता काय करायचं आपण याच्यामध्ये? आम्ही जनरली कान बघतो, ताबडतोब त्याला इलाज चालू करतो. पण कानामध्ये काहीतरी ब ड्रॉप बीप घालत बसू नका, डायरेक्ट जाऊन ई एन टी सर्जनना दाखवा. त्यामुळे आम्हाला ते कळतं आणि नंतर आम्ही त्याचा एक प्रकारचा ऑडिओग्राम करतो आणि आम्हाला ताबडतोब करतो आणि आम्ही ॲक्च्युली ह्याचा उपचार युद्ध पातळीवर चालू करतो. कसं असतं की परमेश्वर आपल्याला कान आणि डोळा, म्हणजे डोळ्याची नस आणि आपल्या ऐकायची नस ही ॲक्च्युली फक्त एकदाच देतं आयुष्यामध्ये, परत परत देत नाही. त्याच्यामुळे आपण कानाची काळजी करायला पाहिजे. आता हे बघा, त्या केसमध्ये आम्ही काय करतो, आम्ही त्यांना लगेच स्टिरॉईडची इंजेक्शन्स काही देतो, मग कधी कधी गोळ्या देतो, काही नंतर मग you know blood supply वाढवायला गोळ्या देतो आणि आम्ही एक प्रकारचे व्यायाम पण त्यांच्याकडनं करून घेतो. ते व्यायाम म्हणजे कार्बन डायऑक्साईड वाढवायचा व्यायाम. हां, आश्चर्य वाटलं ना, कार्बन डायऑक्साईड हा ऑक्सिजन नव्हे. आपल्या शरीरातला कार्बन डायऑक्साईड जेव्हा वाढतो तेव्हा आपलं हार्ट जरा थोडंसं अधिकरित्या पंप करायला लागतं. आपलं हार्ट असतं ना, हृदय, ते जरा जोरात पंप करतं आणि मग ते ॲक्च्युली जोरात त्याने पंप केल्यामुळे आपल्या ह्या ज्या लहान लहान ब्लड वेसल असतात ना या कानातल्या, आंतरकानातल्या, त्या सगळ्या उघडतात आणि ते आणि मग तिकडे जरा ब्लड सप्लाय जास्त म्हणून का तिकडे ऑक्सिजन मिळतो. मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये मुंबईमध्ये कार्बोजन नावाचे सिलेंडर असतात, कार्बोजन, त्याच्यामध्ये पाच टक्के कार्बन डायऑक्साईड आणि नाईंटी फाय पर्सेंट हे असतो, ऑक्सिजन असतो. का म्हणजे ते कार्बन डायऑक्साईड आणि ऑक्सिजनचं मिश्रण असतो. पण आपल्याला का तिकडे जायला नको, एक अशी एक साधी मेथड असते का त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला सांगतो ते करायला. परंतु हा कान जर हे झाला असेल, बहिरा झाला असेल, तर आपण तो इलाज पहिल्या चोवीस तासातच चालू करतो. जर समजा कधी अठ्ठेचाळीस तास झाले, बहात्तर तास झाले तरीसुद्धा हा इलाज लागू पडतो. पण जर एक आठवडा वगैरे होऊन गेला तर मात्र आपण त्याला काहीही करू शकत नाही. तेव्हा मित्रांनो, आपले कान सांभाळा. बऱ्याच वेळा का होतं की हा की माझ्याकडे अगदी का तरुण मुलं येतात, यंग, अगदी हे विशीतली तिशीतली, आणि मग त्यांचा जेव्हा आम्ही बघतो की कान असं झालं आहे आणि ते माझ्याकडे जवळजवळ का पंधरा दिवसाने आलेत, वीस दिवसाने आलेत, एक कान पूर्ण डेड झाला आहे, त्यांना ना सांगायला मला खरंच आंतरिक वेदना होतात मित्रांनो, खूप वेदना होतात त्यांना सांगायला की बाबा आता तुमचा कान हा ब कधी काम करणार नाही आयुष्यात, सांगवत नाही मला त्यांना. त्याच्यामुळे प्लीज आपल्या कानाची काळजी घ्या. हा कान अतिशय मूल्यवान असा एक अवयव आहे, आलं लक्षात? आणि कानाची काळजी घ्या. आणि असं कधी काय झालं का तर हे सगळं करा का मी सांगितलेलं ओळखा आणि मग ताबडतोब डॉक्टरांकडे जाऊन त्याचा इलाज करून घ्या. धन्यवाद.